राज्यातील कुणबी समाजाच्या लोकसंख्येच्या टक्केवारीचे समान संख्येच्या शासकीय सेवा भरती आरक्षण कुणबी समाजास देण्यात यावे याकरिता पंधरा डिसेंबर रोजी एक पत्रकार परिषद घेऊन आपले मत मांडले.
उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, माझं पूर्ण नाव रंगराव महाराज सोनुने हे मार्गस्थ नाव आहे आणि सरकारी दप्तरी शालिकराम श्यामजी उर्फ श्यामजी बाबा सोनुने. जन्मभूमी मुक्काम पोस्ट बुलढाणा, गाव दुधा, हल्ली मुक्काम वासनी बुद्रुक. हे जे आपल्याला इथे पुस्तक दिलेलं आहे हे जगाच्या पाठीवर गणपती पाठ छापलेलं हे पहिलंच पुस्तक आहे. आणि त्याचप्रमाणे याच्यासोबत ही प्रेस नोटही दिलेली आहे आपल्यासाठी. जे काय पाहिजे मला ते सगळे मुद्दे याच्यामध्ये मी घेतलेले.
तुम्ही सांगा ना, मेन तुमचा मुद्दा काय आहे ज्यासाठी तुम्ही प्रेस घेऊन राहिले?
मेन महत्व हो हो तेच ते तेच बोलतो.
हो,
मेन महत्त्वाचा मुद्दा हा आहे, कुणबी समाज आरक्षण. महाराष्ट्रामध्ये कुणबी समाजाची संख्या बावन्न टक्के आहे आणि ज्या वेळेला आरक्षण ला लागू झालं त्यावेळेला फक्त एकोणीस टक्केच दिल्लीचे मध्ये दिलेले. आता महाराष्ट्रामध्ये एवढी बावन्न टक्के लोकसंख्या असताना कमी आरक्षण हे समाजाला पुरत नाही, म्हणून त्याच्यासाठी जास्तीत जास्त बाव समाजाची जी संख्या आहे, आरक्षण संख्या, जनसंख्या, हां टक्केवारी, तर त्याच टक्केवारीप्रमाणे कुणबी समाजासाठी आरक्षण मागण्या करताना मी इथे उपस्थित झालो आहे.
टक्केवारी.
बंधूंनो, जग हे परिवर्तनशील आहे, तसंच लोकशाही राज्यामध्ये जे असते तर ते लोकशाही ही सुद्धा परिवर्तनशीलच आहे. जसजशी परिस्थिती निर्माण होईल तसतसं कायद्याचंही परिवर्तन व्हायलाच पाहिजे, तसतसंच सामाजिक वाङ्मयसुद्धा बदलतं निघायला पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि त्याच्यासाठी कुणबी समाजाकरताना प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शासनाने वसतिगृह बांधावं, तिथे कुणबी समाजाच्या विद्यार्थ्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी मोफत वसतिगृह, मोफत आरोग्याची सोय या पद्धतीने तिथे त्यांना देण्यात यावं. तसेच त्यांच्यासाठी उत्पादन क्षमता जी आहे त्या उत्पादन क्षमतेवर आधारित पोट आरक्षण म्हणजे जवळ जवळपास उत्पन्नावर आधारित पोट आरक्षण देण्यात यावं ही माझी मागणी आहे. आणि याच्यापूर्वी अगोदर कायद्यामध्ये दुरुस्ती झालेली होती. ज्या वेळेला व्ही पी सिंग पंतप्रधान होते त्यावेळेला त्यांनी थोडीशी टक्केवारी वाढवून दिलेली आहे, पण ती अपुरीच टक्केवारी लोकसंख्या इकडे वाढून राहिली आणि टक्केवारी घसरून राहिली. म्हणून ही मागणी आहे माझी महत्त्वाची की लोकसंख्येच्या नुसारच टक्केवारी आरक्षण मिळालं पाहिजे आणि तेही जिल्ह्याच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना राहण्यासाठी मोफत अन्न, मोफत वसतिगृह, मोफत शिक्षण हे मिळायला पाहिजे.
जरांगे पाटील आता सध्या सरसकट कुणबी समाजाचा आम्हाला हे द्या, आरक्षण द्या अशी मागणी करत आहे, तर ते त्यांची मागणी योग्य आहे का तुमच्या मताने?
हां, नाही, त्या बाबतीत माझं स्पष्ट धोरण असं आहे की ज्या सातबारावर आजोबाच्या नावाने कुणबी लिहिलेलं असेल तेच मी ग्राह्य समजेल. जरांगे पाटलाचं जे मागणं आहे ते एकदम साफ चुकीचं आहे आणि त्यालाच माझा विरोध आहे.
म्हणजे कोतवाल कोतवाल बुकाची नक्कल जी असते त्याच्यात.
उलट कोट हो हो कोठोर बुकाची नक्कल जी असते त्याच्यामध्ये आजोबाच्या नावाने कुणबी लिहिलेलं असेल ते मी मान्य करेन.
समाचार संकलन अशोकभाई जोशी.